ऑर्केस्ट्रा आणि बार तोडफोड प्रकरणी मनसे प्रवक्ते योगेश चिले यांच्यासह आठ जणांना पनवेल न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे नवी मुंबई आणि पनवेलमधील डान्स बार बाबत आम्ही नवी मुंबई पोलीस आयुक्तांना निवेदन देणार आहोत यामध्ये पंधरा दिवसांची ही वेळ असणार आहे त्यानंतर आम्ही धडकपणे कारवाई पनवेल नवी मुंबई शहरात करणार असल्याचं मनसे नेते योगेश चिले आणि गजानन काळे यांनी सांगितलंय तसेच पंधरा दिवसात कारवाई नाही झाली तर त्यानंतर कायदा सुव्यवस्था कोलमडली तर याला जबाबदार प्रशासन असेल असं देखील मनसे प्रवक्त्यांनी सांगितलंय सन्मानिय राजसाहेबांनी शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनाला एक महत्त्वाचा उल्लेख केला रायगड पनवेल ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची राजधानी आणि त्या राजधानीमध्ये डान्सबार ही संस्कृती ज्या पद्धतीने गेल्या काही वर्षात झपाट्याने वाढत आहे त्याचा उल्लेख सन्मान्य राजसाहेबांनी केला सन्माननीय राजसाहेबांच्या उल्लेखानंतर महाराष्ट्र सैनिकाला कुठल्याही आदेशाची गरज पडत नाही माझे सहकारी पनवेलचे शहराध्यक्ष पक्षाचे प्रवक्ते योगेश शिले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी सन्माननीय राजसाहेबांच्या उल्लेखानंतर जी कृती केलेली आहे आज महाराष्ट्र आणि पनवेल रायगडमधला जो कोणी शिवप्रेमी आहे तो प्रत्येक शिवप्रेमी या कृतीचं समर्थन आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांचं आभार मानताना कौतुक करताना आज संपूर्ण महाराष्ट्र दिसतो आहे अवैध जे काही अनधिकृत डान्सबार ह्या नवी मुंबई असतील किंवा रायगड पनवेल परिसरात असतील हे बंद झाले पाहिजेत पण ज्या पद्धतीने प्रशासन असेल किंवा ज्यांच्या हातात इथली सत्ता आहे ते सर्व सत्ताधारी राजकारणी यांच्या आशीर्वादाने हे सगळे प्रकार सुरू आहेत मी आत्ताच योगेश चिले यांच्याशी बोललो की लवकरच नवी मुंबई पनवेल रायगड असेल याला पोलीस आयुक्त बारंबेसाहेब लागतात आम्ही लवकरच दोनही शहरांच्या वतीने एक संयुक्त निवेदन देणार आहोत आणि पुढच्या दहा पंधरा दिवसाची मुदत देणार आहोत की आपण स्वतः या जे काही अनधिकृत आणि अवैध हे डान्सबार आहेत त्यांच्यावर कारवाई करावी अन्यथा पंधरा दिवसानंतर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याला संपूर्णतः इथलं प्रशासन जबाबदार असेल पर्सनल बॉन्डवरती आज न्यायालयाने आमच्या सर्व सहकारी योगेश शिले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांची सुटका केली विशेष करून न्यायालयाने ही नोंद केली होती की जर बेलेबल ऑफेन्स सगळे आहेत तर मुळातच कोर्टात आणायची गरज नव्हती त्याचाही उल्लेख सन्मान्य न्यायालयाने केला आम्ही न्यायालयाचे आभार मानतो या संपूर्ण प्रकरणात आमचे इथले विद्यार्थी सेनेचे आणि वकील असलेले अनिकेत असतील त्यांची संपूर्ण वकिलांची मनसेची फौज असेल या सर्वांच्या सहकार्यामुळे आज आमची सगळी ही मंडळी आज आपल्याला जामिनावर सुटका झालेली पाहत आहे अंजली मला वाटते दिघे साहेबांचे शिष्य म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनीच त्याच्यावर कारवाई केली तर आमची गरज पडणार नाही दिघे साहेबांच्या शिष्य असलेल्या एकनाथ शिंदेची ओळख या डान्सबारच्या तोडफोडीनंतरच झालेली आहे तर मला वाटतं प्रत्येक वेळी मनसेनेच कृती केली पाहिजे अशी गरज नाही आणि जर मनसेनेच कृती करायची असेल तर मला वाटतं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामे द्यावेत उप महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून सन्मानी राजसाहेब बसले की हे सगळं बोलायची गरज पडणार नाही धनका ज्यावेळी साहेब एखादा मुद्दा मांडतात त्यावेळी त्यावे त्याची प्रतिक्रिया महाराष्ट्र सैनिक देतच असतात आम्हीसुद्धा तेच केलं आणि खरंच महत्त्वाचा मुद्दा आहे माननीय राजसाहेबांनी हा मुद्दा महाराष्ट्रासमोर मांडलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीमध्ये अशा पद्धतीने डान्सबार संस्कृती फोफावणं हे महाराष्ट्रासाठी लाजीरवाणच आहे आणि मा आमचे प्रवक्ते माननीय गजानन काळे बोलल्याप्रमाणे पुढच्या काही दिवसांमध्ये याच्या विरोधात आम्ही ठामपणे उभे राहू हे प्रशासनाचं अपयश आहे आमचं काम आहे विरोधक म्हणून ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या जनतेसमोर आणणं त्या चुकीच्या गोष्टीवरती कारवाई करण्याचं काम सत्ताधाऱ्यांचं आहे सत्ताधारी अपयशी ठरतं तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावरती उतरत असते एम न्यूज आजच्या महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा एक पाऊल सत्याकडे, प्रत्येक विभागाचा हक्काचा व्यासपीठ आजचा महाराष्ट्र न्यूज